शिवसेनेकडून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. कळमनुरी विधानसभा आमदार संतोष बांगर यांची उपस्थिती. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्ताने शनिवारी सकाळी 10 वाजता आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिराच्या पश्चिम मुख्य द्वारासमोर असलेल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी गुलाबपुष्पहार घालून अभिवादन केले. येळकोट येळकोट जय मल्हार या जय घोषाने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा परिसर दुमदुमून गेला. जयंती उत्सव साजरा करत असताना देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे, युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माजी सभापती अनिल देशमुख, नगराध्यक्ष SP Kankute, उपनगराध्यक्ष अनिल देव, माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे, शिवसेना नेते राम नागरे, वैजनाथ पवार, सुरेंद्र डफळ, डॉक्टर विलास खरात, नगरसेवक मनोज देशमुख, राहुल दंतलवार, माधव गोरे, लल्ला देव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.